कसं काढतात
ते आहे ते खेळा ना.
मी ना परवा हेच खेळत होते परवा. थांब थांब
आपण दोघी ग.
थांब.
जे आहे त्याच्यात खेळा ना, फालतूचं काय करता?
त्याच्यामध्ये आमची रिंग आहे.
जा.
तर फालतूचा फालतू खेळ आहे ना. घे.
इवे फक्त आपल्याला रिंगच
घे.
ते काढू.
सुरुवात तू इथं बसून खेळ.
हे हे हे
झालं मग आमच्या तर मी तुला बोलू. मी तुला इथं काढून देते.
नुसती काढत आहे की खेळत आहे?
खेळतो.
कुठं खेळायचं तर काही दिसतच नाही तुमचं.
तुला खेळणार तू ना असं असं कर. आणि इथं बेटा तुला ते खेळायचं ते खेळ.
अजून एका रिंग बघ.
कुठं येईल?
हे घे.
अजून होते का आता?
अजून एक होता काटावाला, कुठे आला तो? हरवला ग बाई.
बसाला
थांब थांब थांब,
इथं निघून गेला.
चल आपण हे सगळं घेऊ.
आपला ते नको ते
हे पाहिजे आपल्याला.
मेंढक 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 मेंढक.
कुठे आहे मेंढा?
थांब थांब.
अटकून गेला.
काय हे कसं फिरवायचं?
गोल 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 गोल. आता चालेल का? थांब तुला बघ, थांब तुला बघ, थांब थांब थांब. चल
मी पावन नाही आवडत.
फालवर
फाळव
फालवर फाल
फाळव
फ्लावर.
पावर.
फालवर फालवर.
नवीन नवीन
युवी आपलं सगळं सामान नाही इथं असणार. वी वी हे ना आपण इथं वरती ठेवू ना.
हे बघ
आपलं सामान कोण घेऊन गेलं?
हे बघ हे छोटासा बल्ब इथं बघू दे, माझे हात लावून.
हा मला समजलं. युवी
नको दे हात. मी तोडत नाहीये.
मग कोण तोडत आहे?
अरे मी बघत आहे की हाय की एवढं तुझं?
काय एवढं आहे?
ऐक ते बघ, त्याचं छोटंसं
हे काय आहे? हे काय लावलंय? हे इकडचं समोरचं हे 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 टॉय फेकून देऊ का मग?
टॉईज.
का
मग तुम्हीच तर म्हणते काय आहे की माहित नाही म्हणताय ना.
टॉईज बोलली मी.
हो, मग टॉयचं नाव काहीतरी असेल ना. काय आहे? झुला आहे काय हे?
हा सोफा, दोन चेअर, वॉच, बेड.
सोफा आहे. आणि ते आणि ते काय पडले खाली? वॉच पडली आहे. बेड पण पडलंय.
बेड.
ते बघ सगळे पडले.
काकू, हे सामान आणि ते फ्रीज आणि ते
आता काय करायचे मग? किचन,
किचन आहे का? आणि ते तिकडं काय ठेवलंय?
इथं
मेकअप.
मेकअप. कोणाचं मेकअप करणार आहे?
Yuvika.
कर बरं, कसं करतेस?
लाज काय करताय?
हम्म.
करा मेकअप.
हे आपले
आधी कुकिंग करणार का?
हा.
कुकिंग झाल्यावर मग करणार का?
ह्याच्यात ठेवून द्या आपले सामान.
पार्लरमध्ये कोण चालले?
Yuvika.
Yuvika. शिवदादाला पाठवायचं पार्लरमध्ये?
हो, त्याचा मेकअप करायचा, लिपस्टिक पण लावायची शिव तुला.
नाही, तो बॉय आहे ना, मजा करत आहे आम्ही.
ते पण त्याच्यामध्ये आहे.
अगं पाणी.
हम्म.
हम्म. युवी ग युवी.
काय काय येऊ दोन येऊ?
तुझं नाव आहे ना.
ते वाजून दाखव बरं पिलू.
काय?
ते तू म्हणते ना मेंढक कुठे आहे?
मेंढक.
हॉपी हॉप मग बरं ते हॉपी हॉपची poem.
Happy half happy half foggy don't be ever come even anywhere I can get you I declare.
हा, व्हेरी गुड. फोल्ड करून बसा ना.
हो, तिला ती नर्सरीला होती.
हा, फोल्ड करून बस ना व्यवस्थित. अरे सगळं पाडलं.
का ग युवी?
म्हणून म्हणलं होतं फोल्ड करून बसायचं.
अगं मी बसत होती.
दीदीच्या साईडनी बस ना, म्हणजे व्यवस्थित होईल.
हे बघ, सगळं टीव्ही पण काढून टाकली.
हा, परत मांडा.
टीव्ही तुटली आपली.
मानते ना आता, थांब ना.
सगळी तोडून टाकली ते. सगळं मांडा व्यवस्थित.
युवी, हे तुझं घर असतं. ती युवी, मी ना घराच्या आतमध्ये जाते आणि नीट करते आधी घर.
सगळं तिथं पण मारून टाकलं.
घराच्या आतमध्ये नाही, आधी बाहेरचं करा बघा, सगळं पडलंय तुमचं घर. भूकंप झालाय तुमच्या घराचा.
हो.
चला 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 चला. एक्सक्यूज मी, पार्लरमध्ये कोणी आहे का?
नाही.
कुठे गेले पार्लरवाली?
गेले.
Yuvika, Yuvika नाव.
घरी गेले का? युविकाच आहे का पार्लरवाली?
हो.
हो हो.
हे काय इथं बसले आहेत मॅडम.
बरं, तुमचं सगळं आवरणं झालं की मला यायचं आहे तुमच्या पार्लरमध्ये.
तुम्हाला नाही, हेला घ्यायचं आहे, हेला बॉयला.
कोण आहे तो? बॉयचं मेकअप करणार आहे का? बॉयचं मेकअप करायचं नसते.
अहो मॅडम, असं लावतात का मॅडम?
हा ना, व्यवस्थित लावा.
पुढं पुढं लावलंय मॅडम.
सगळं सेट लावा व्यवस्थित.
अगं ते फ्रीज बघ.
फ्रीज पडले.
ते उभंच राहत नाही. असं उलटच लावून टाक.
व्यवस्थित मांडा, तो हा बसेल बरोबर.
बसला.
बसते ना मग, ते आहेच बसते. हे काय टीव्ही समोर ठेवलंय का? कोण बघणार आहे? मी शिव, आम्ही दोघं बघू का?
हम्म हम्म.
इथं कोण बसणार?
तिथं कोण बसणार माहिती नाही बाबा.
अगं हे हे पडते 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 पडते.
अगं अगं डॉल बघ छोटं होतं.
अगं वॉच पडते.
दीदी.
हम्म.
वॉच पडत आहे.
पडत होत आता.
हा, ते बघ पार्लर करायला पण आली आहे डॉल.
उलट ठेवलं मी.
डॉलचं मेकअप करा ना.
आणि छोटी कुठं आली केली छोटी?
ये, ये, ये. अगं हे तुझं आहे ना, हे इथं कशाला ठेवलाय?
छोटी डॉल इथं बसव ना.
हे तुझ्या घरी ठेव.
छोटी बघ किती छोटी.
कोणाची छोटी आहे?
इवे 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 आता थांब.
ते बेडवर झोपव ना मग छोटीला.
काय हे छोटी ह्याच्यावर इथं इथं बस.
ये ये ये, तू तुझ्या घरी जा, मग ये माझ्या पार्लर मध्ये.
हा, असं झोपू घाल.
काय?
बिचारी बसू बसून कंटाळली ना.
युवी युवी, आधी तुला इथं इथे यायचंय का इथं कुकिंगला का इथं मेकअपला?
आणि ह्याच्यावर बसव बघूया.
कुठल्या दुकानमध्ये यायचंय आधी पहिले?
Yuvikaला कोणत्याच दुकानमध्ये नाही यायचंय.
<laughs> कुठल्या दुकानमध्ये यायचंय पहिले?
तिला नुसते
मेकअप?
नाही.
अगं तुझे डॉल घे ना, डॉल कशाला इथे ठेवत आहे?
डॉलला घेऊन ये.
हे बघ, हे बघ,
ही घे छोटीशी डॉल, छोटीशी.
ते बघ.
अगं जा ना आता तुझ्या घरी.
अगं तिकडं बघ, अगं तिकडं बघ.
किचन आपलं पडलं सगळं. आपलं इतकं मोठं किचन असून पण हं. हे बसतच नाही फ्रीज.
जागा चेंज कर म्हणजे बसेल.
बसणार. तू वाकडं का वाकडं नको लाव. तिथे सगळं तोडून इथं का लावते?
मी तिथं लावलं होतं.
नाही,
तू कुठं लावलं होतं?
इथंच.
टिंग टॉंग
युवी
टिंग टॉंग
काय?
युवी, एक मिनिट उठ पुढं घेते, लादीवर आली.
टिंग टॉंग. कोणी आहे की नाही आतमध्ये घरामध्ये?
हाय, आम्हाला येत आहे ना आम्ही.
मग या ना बाहेर, किती वेळ? लवकर या ना, आम्ही वेट करतो इथं.
भाजी
असे कसे आहे तुम्ही हॉटेलवाले, पार्लरवाले?
मॅडम कसे आहेत ते?
काय कामाचे मॅडम नाही. आम्ही नेक्स्ट टाइम तुमच्याकडे नाही येणार.
नको येऊ मला काय, दुसरे कस्टमर येऊन जाईल मग.
येत नाही आम्ही तुमच्या हॉटेलमध्ये पण नाही येत, नाही तुमच्या पार्लरमध्ये पण नाही येणार.
पार्लरमध्ये नको येऊ मला काय,
चला या बाहेर.
तुम्हाला पैसे नको का हो मॅडम?
नको. एवढं आहे त्यांचं झालं.
इवी धंदड धंदड.
हे कसं मानते असं म्हणतात कधी? मी मांडायचे तसं मांडते.
जाऊ दे मग, मीच खेळते.
जागा नाही होत ना मग.
हे बघ, मी तुमचं सगळं बिघडवणार आहे आता. काही खरं नाही तुमचं, तुमचं काही खरं नाही.
उई, उई, उई.
हे बघ कसं केलंय मी, सगळं खराब करून टाकते. तुम्ही का आम्हाला काहीच करून देत नाही.
ते बघ,
आम्ही पिझ्झा खायला आलो पण पिझ्झा नाही बनवून दिलंय.
अगं हे बघ,
काय?
सगळं खराब केलंय मी. जा,
अगं ते बघ, माझं सगळं खराब केलं.
आम्ही तसंच करणार. तुम्ही काय आमचं ऐकत नाही, काही नाही.
उई.
मग तुम्ही येत नाही, काही नाही.
ही जागा ये नीट लाव.
आम्ही किती वेळचा आवाज देत आहे, एक्सक्यूज मी, कोणी आहे का? आम्हाला भूक लागली आहे, पिझ्झा पाहिजे.
ये नीट लाव. ये नीट.
त्याने पण काय देत नाही.
हा ना, आमचं पिल्लू रडतोय इकडं, किती वेळचं पिझ्झा पाहिजे, पिझ्झा पाहिजे. हा ना, असे कसे आहे तुम्ही रेस्टॉरंटवाले? आम्ही नेक्स्ट टाइम नाही येणार, आम्ही दुसऱ्या हॉटेलवर जाणार. हा ना पिल्लू, हा ना पिल्लू, पिल्लू.
ऐकत पण नाही तुला बिल्लू. बघ मी इवी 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 हे बोल
माझा पिल्लू लय अवकाळी.
रेस्टॉरंट वाल्याला इवी का म्हणताय तुम्ही?
बोलून बोलवलंस का?
मोठे आहेत तुमच्यापेक्षा ते मॅडम.
हे काय कार्टूनपणा करते ही?
इवी, तुला खेळायचंय का? आम्ही घरी जातो मग.
खेळायचंय.
हा, मग खेळणार नाही.
काय मस्ती करते ही पोरगी.
हे की इवी, माझ्या मेकअप मध्ये हं.
हा
दोन दोघी.
तुला मेकअप माहिती काय?
चला करा मेकअप.
काय झालं मॅडम? काय झालं?
इवी हे बघ.
मेकअप करायचा डॉलचा.
दोन.
काय काय करणार तुमच्याकडे? काय काय करून भेटते पार्लरमध्ये?
अगं ही छोटी तुटली ना, छोटीशी डॉल. काका तुझ्याकडे दोन मोबाईल आहे.
हो, तिथं अगं तुटलं पूर्ण. बाई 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 बाई
बसून द्या मॅडम.
बस ते बघा काय काय करते तुमच्या डॉलचं.
बाई बाई.
हेअर स्पा करताय.
आले तुमच्या पार्लर तर बघा काय होत.
भंगार.
काय झालं?
भंगार आहे आमचं पार्लर.
हे घ्या तुमचे.
नाही, तुमचं बंगाली नाहीये, तुमचं पार्लर सगळं पडलं. आता ही बघा टीव्हीला.
काय करते?
मॅडम.
तुमची टी व्ही पण पडते. हो ना, काही व्यवस्थित नाही मॅडम.
हम्म. ही मॅडमनी त्यांच्या डोक्यावर हात ठेवला. त्यांचं व्यवस्थित नाही.
हम्म, सारखं का पडता?
हेअर कट करताय का? तुमच्या डॉलचं काय करायचं होतं? किती वेळ आहे त्या डॉलचं?
आता ते जोडणार आहे मॅडम.
ते का आले तुमचं डॉल? ते छोटी डॉल पण आली तिकडं.
हम्म.
ते बघ तुमच्या डॉलचे हेअर किती सगळे टकली करते तुमच्या डॉलला. जा लवकर जा, नाही सांगा किती कट करायचं आहे.
लय झाले.
मग सांगा ना त्या मॅडमला, पार्लरवालीला सांगा.
आम्ही टकले करून टाकता तुमच्या डालचं.
काय कसं कापायचं सांगते.
अहो तुम्ही कुठं सांगताय, मला सांगा ना. हे बघा, पार्लर वाले नसून बी ते कट करतात डॉलचे केस. अहो, असे कट करतात, कैची पाडतात का सारखं सारखं. थांबा थांबा, किती अर्धा किलो कट करायचे?
मी दाखवते तुम्हाला.
अर्धा किलो
शेकले असं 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 शेक करायचे गॅस.
एवढे एवढेच करायचे ना?
नाही, सगळे इथून टकली करून टाकायचे.
टकली नाही करा मग डॉल छान नाही दिसणार तुमची.
खाचा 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 खाचा.
इथं लागते.
हे बघा, टकली गेलं. थांबा, थोडेसेच केस कापते. वाव, बघा किती सुंदर दिसतोय तुमची डॉल.
थांबा थांबा थोडा.
आता क्रीम तर लावू दे.
मी दाखवते का तुम्ही?
अयो मॅडम.
इथलं बघ.
काकू, माझी मम्मी
आज कुठं गेली सांगू?
काय करताय?
शिंदाबाद.
स्कूलला आज गेली मम्मा.
काय कर असं लावतात का पार्लर मेकअप? कसं करताय तुम्ही? काही छान नाही करत आहे मेकअप. छी बाबा.
ते बघ तुमचं लेस पार्लर.
अरे माझे पाय पाय पाय.
काकू
ओ काकू,
लिपस्टिक लिपस्टिक लावा, आयलाइनर लावा.
काकू, मग माझी मम्मी आज कुठे गेली सांगू?
हं.
हे बघा, ब्लॅक लिपस्टिक, इतकी घाणेरडी लिपस्टिक आहे ना, तुमच्या डॉलला लावत आहे मी आता. गुरु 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 गुरु. मॅडम,
ओ पार्लरवाले, ओ पार्लर कुठे गेले पार्लर?
मॅडम तर गे गेले मॅडम, मॅडम गेले मॅडम मॅडम.
काय
मॅडम.
आता बघ.
झालं मॅडम.
ओ मॅडम, ओ मॅडम, अरे ती दिसली.
मॅडम ना बोलवा. हा
दिसली ती ती बघ.
मॅडम,
तू सारखी मॅडम बोलतेस ना. नाही मॅडम बोलले म्हणून नाही. मम्मी त्यांचं ते खराब खराब मांडलं म्हणून.
कुठे छानच आहे बघ ना.
तुझी मम्मा गेली बाबा. मम्मी जाते तुझी मामाकडं. जाऊ दे, जाऊ दे म्हणते काकू. मग तुम्हाला जेवण
हे मांडलंय ना, हे बघ ना
किती सुंदर मांडलंय.
इकडे बघ.
अहो तुमची डॉल टकली झाली.
तुमच्या डॉलचे हेअर सगळे कट केले.
हे बघा.
आले का तुम्ही? बघ सगळे कट करून टाकले ते बघ.
आलेच पाहिजे.
दाखवून येते
ती बघ.
हे बघा madam.
Please like and subscribe my channel. हे घ्या एबीसीडी लावा ते.
नाही,
एबीसीडी कुठे गेले आपले? हा ते बघ, ते आण बरं, ते टाकूया. ते बघ तुझी छोटीशी डॉल बघ रडत होती, बघ कशी पडली आहे धिंगाणे. जा जा, आण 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 लवकर आण ना.
काकू मी इथं कधीपासून हा पाय शोधतीये आणि तो असं झालाय.
बघ कोणता बघ उलटा करलंय तुमच्या डॉलला. तुम्ही तिकडे गेले म्हणून तिला लय मारलंय.
ते बघ काय केलं तुम्ही.
मी नाही केलंय आता.
तुम्ही केलाय.
तुझी डॉल ना अशी पाय करून तिने टाकलं विचार.
नाही, तुम्ही केलंय, म्हणजे बघितलं.
हो.
अरे किती धिंगाणे करत आहे बघ. हे बघ एबीसी, हे बघ हे झुला पण पडलाय बघ.
बोलू दे, बोललं काय?
पडू देऊ काही नाही.
आम्ही दोघं घरी मग खेळत नाहीये तू माझ्याशी.
नाही खेळते, डॉल आहे ती, प्रिन्सेस आहे, प्रिन्सेस आहे ती.
मी दाखव ना मला ते विलो.
ते बघ, हे बघ खरोखरची टकलीच झाली ग.
अगं ते
बघ रे, दाखव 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 बघ ग.
अगं ते तर दाखव ना माझा विलो.
काकू
ते बघ टकली केली दीदीने बघ. ते बघ बॅकला हेअरच नाही तिचे बघ. ते बघ उलट कर, उलट केलं बघ. सिरियसली टकली केली. चल चल चल, ओरडा त्या मॅडम. पैसे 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 देऊ नका त्यांना, पैसे नाही देत मला तुम्हाला.
नाही बोलते त्यांनी.
जा.
पैसे कुठे आहे, कुठं कुठे?
ते काय तिथं तुमची नोट पडली आहे बघ, दिसली का तुमची नोट?
नाही दिसली.
हे काय वाईट वाईट
तुम्ही लय खराब आहे मॅडम.
आम्हीच खराब आहे. ते बघ सँडल लावले बघ, ते बघ सँडल कशी लावली बघ, सँडलने चालता येत नाही तुमच्या डॉलला.
इवी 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 सँडल निघून गेले त्या डॉलचे.
इवी इवी काय
इवी कृष्ण सँडल त्याच्या हातातच निघते मॅडम.
काय
काय?
साईपाला बोलताय तू बोलत आहे साईपाला.
हो हो, सबसे प्यारा आहे मैं.
नाही, सबसे प्यारा नाही, साईबाला बोलत आहे.
हो का?
यार मध्ये लाज वाटते ना शिव.
साप साप.
ते बघ सँडल पण तुटले तुमच्या डॉलचे.
कोणाचे?
ते छोटी बेबी तिकडं रडत आहे. जा जा जा, आण आण तिला, आण आण लवकर जा. तिला इथं झोपून टाकणं बिचारीला, थकली ना ती रडू रडून.
हा
आमची दीदी कुठे गेली, आमची दीदी कुठे गेली म्हणून बघ तिथं पडून रडत आहे.
ही मी तुझी मम्मा किती हसवते.
काय पण बोलते.
कोण?
मम्मी. वाव.
काय झालं?
हे. ते बघ बेड, बेड बघ किती छान झालंय तुमचं छोटूसा बेड आहे ना?
ड्रॉइंग.
हा ना, यांना काय
वा, माझ्या पायात किती साथ.
ए बघ तू दीदी पार्लर वाली रिंग कुठं टाकतात? फिंगर मध्ये. कुठं टाकते? लेग मध्ये. वा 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 वा.
माझी तर पार्लर आहे.
काही नाही, बोगस पार्लर वाले, आपण यायचं नाही पिल्लू. नेक्स्ट टाइम आपण यांच्याकडे यायचं नाही, आपण दुसरीकडे जाऊया, दुसऱ्या पार्लर वालेकडे.
ही लय मजा आली.
मी काय मजा पण करते.
हा ना,
सगळे जण मजाच करताय आज. हे बघ.
तिचं तोंड माउथ कुठे गेलं? तुटलं काय?
हे पिझ्झा बनवून द्या ना आम्हाला, किती वेळ आम्ही बसलोय.
अहो मॅडम, मॅडम तुम्ही काय मारलं?
अरे चला मॅडम, आपली आपली हा बा, आम्ही बनवतो Madam madam.
ते बघा तुम्ही काय मारलं. ते बघा.
लवकर लवकर, आमच्या पिल्लूला लय जोराची भूक लागली, लवकर
मी बनवते थांबा.
लवकर बनवा. किती वेळचं वाट बघताय आमचा, आमचा पिल्लू रडायला लागला भूक.
काय पाहिजे?
पिझ्झा पाहिजे होतं त्या, मग बर्गर द्या आम्हाला.
पिझ्झा मिला.
हा, लवकर द्या, आमच्या पिल्ल्याला लई आवडते बर्गर आणि पिझ्झा.
आम्ही पिझ्झा देतो.
कोल्ड्रिंक्स पण द्या आम्हाला प्यायला.
कोल्ड्रिंक नाही आमच्याकडे.
नाही, असे कसे दुकान तुमचं, असे कसे दुकान आहे?
हाय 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 बनव
हाय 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 हाय.
लवकर बनवा ना,
बनवेल आम्ही.
ताटच नाही हो मॅडम.
पटकन बनवा, आम्हाला लई जोराची भूक लागली आहे.
थांबा या मॅडम उद्या आम्ही तो पण कोल्ड्रिंक्स देतो.
छान बनवा, नाही तर आम्ही नाही येणार.
थांबा साल पडेल नाही तर.
सवलं आम्ही तोडून टाकलं मॅडम.
स्वतःच मोठी बॅनर
मॅडम आम्ही देतो तुम्हाला पाणी.
मॅडमने होतं.
त्याच दिवसाचं पाणी तर कोल्ड्रिंक.
ह्याच्यात आहे का कोल्ड्रिंक?
ते बेडवर आहे एक कोल्ड्रिंक्स.
ओके.
या दे मला कोल्ड्रिंक. इथं ठेव, इथं ठेव.
Yuvika,
तुटला दे, तुटला तर दे. तुटलाय नाही आला.
मोठे माझे.
हे हे घ्या.
कोल्ड्रिंक कुठे? कोल्ड्रिंक कुठे? पिझ्झा.
बंद.